नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर काय झाली का गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी? अजून करताय? तर ठीक आहे, या गडबडीमध्ये एक तुमच्यासाठी महत्त्वाची मस्त अशी भन्नाट एक लाईव्ह रेसिपी बाप्पाच्या आवडीची घेऊन आलेली आहे. फक्त दुधामध्ये बिस्किट बुडवा आणि झाले मोदक तयार. तर हीच रेसिपी मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे. सॉरी, आज व्हिडिओ पोस्ट करताना आला, पण आज मी लाईव्ह तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मंडळी, सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करत आहोत आपण. त्या अगोदर तुम्हाला एक मस्त अशी भन्नाट रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला मंडळी, लगेच उशीर न करता व्हिडिओ म्हणजेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेले आहे दोन बोर्बन बिस्किट पुडे. तर हो, आज आपण याच्यापासूनच फक्त यामध्ये दूध मिक्स करून मोदक बनवणार आहोत. ते पण अगदी बाहेरच्या मोदकासारखे दिसत आहेत आणि खायलासुद्धा खूप खमंग लागत आहेत. चॉकलेट मोदक एकदम इन्स्टंट बनवतोय आपण. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे आपण बिस्किट पुडा फोडून घेतोय. हे बघा, आपले बिस्किट पुडे आपण फोडून घ्यायचे आहेत. मी इथे तीन बिस्किट पुडे घेतलेले आहेत मंडळी. तर मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात आणि हो, गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदकाची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मंडळी. तर तुम्ही मला सांगायचं आहे, आता लाईव्ह व्हिडिओ असल्यामुळं मला काय व्हिडिओ बंद करून पाहता येणार नाही की माझा आवाज येतोय का नाही ते, पण तुम्ही सांगायचं आहे माझा आवाज येतोय की नाही. मंडळी, मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे माझा आवाज येतोय की नाही. तर इथे आपण बिस्किट पुडे फोडून घेतलेले आहेत. इथे आपले बिस्किट पुडे फोडून झाले, बघू शकता. तर सगळे बिस्किट पुडे फोडून घेतलेले आहेत. आता एक दोन मिनिटांनी मी तुम्हाला लाईव्ह परत येणार आहे आणि परत लाईव्ह दाखवणार आहे बघा. तर मला चेक करावं लागेल आवाज येतोय का नाही, कारण मागचा असाच एक व्हिडिओ माझा मी लाडवाचा लाईव्ह तुमच्यासोबत शेअर केला, तर तो व्हिडिओ जो आहे तो त्याच्यामध्ये माझा आवाजच रेकॉर्ड झालेला नाही आहे. त्यामुळे मला ना मला असं वाटतं की आपण एक पाच मिनिटांनी लाईव्ह येऊया.
मंडळी अगोदर पा बघते मी माझा आवाज येतोय का? हॅलो, आवाज येतोय का? प्लीज कमेंट करून सांगा मला. आवाज येत असेल तर पुढं आपण व्हिडिओ कंटिन्यू ठेवायला बरा, कारण एवढं मेहनत करून मी व्हिडिओ बनवत असते, रेसिपी बनवत असते आणि ह्या व्हिडिओचा जर आवाजच नाही तुमच्यापर्यंत पोहोचला तर मग मी व्हिडिओ कंटिन्यू कसं ठेवणार आहे. तर welcome guys, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. गणपती बाप्पाच्या तयारीसाठी मी आज तुमच्याबरोबर इन्स्टंट रेसिपी शेअर करते. तर इकडं माझी गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे आणि त्याचसोबत तुमच्यासोबत एक भन्नाट अशी रेसिपी शेअर करते. तर सगळ्यात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे मला, आवाज तुमच्यापर्यंत माझा पोहोचतोय का? Please welcome guys, Sugran Sona या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचताय का नाही ते प्लीज कोणीतरी मला कमेंट करून सांगा प्लीज गाईज. भरपूर ऑडियन्स आपल्या चॅनलला भेट देत आहेत, त्यामुळे तुम्ही सांगायचं आहे मला आवाज येतोय की नाही प्लीज. तर इथं मी बोर्बॉन बिस्किट घेतलेले आहेत, हे बघा. माग मागे एक लाईव्ह व्हिडिओ घेतला, त्याचा आवाजच येत नाही आहे, त्यामुळे मी इथं बोर्बॉन बिस्किट घेतले. आता इन्स्टंट मोदक बनवतोय आपण, त्यामुळे काही याला वेगळं असं हे करायची गरज नाही. तर बघा इथं मिक्सरचं भांडं घेतलं, आपण जे घेतलेले आहेत बोर्बॉन बिस्किट, या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे बिस्किट आपण तुकडे करून टाकायचे आहेत. हे बघा, अर्धे अर्धे तुकडे करून आपण ह्या बिस्किटाचे मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत. इकडे बघा, तर सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले तुकडे. आणि आता यामध्ये थोडीशी एक चमचाभर साखर घालते मी, कारण बिस्किट तर गोड असतंच, त्यामुळे यामध्ये एक चमचाभर साखर फक्त घालायची आहे. मिक्सरचं झाकण लावायचं आणि मी इथं हे मिक्सरमधून वाटून घेते. तर मंडळी मला कमेंट करून सांगा ना प्लीज, माझा एक मागचा व्हिडिओसुद्धा असाच व्हॉइस ओव्हर झालेला नाही आहे. तुम्ही लाईव्ह आहेत मंडळी, पण प्लीज मला कमेंट करून सांगा माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का, कारण काही टेक्निकल इश्यूज येतात, त्यामुळे काय होतं बऱ्याच वेळेला व्हॉइस म्हणजे रेकॉर्ड होत नाही आहे. त्यामुळे मला प्लीज कमेंट करून सांगा माझ्यापर्यंत तुमचा किंवा तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचतोय का प्लीज. तर आपण जे घेतलेले साहित्य आहे ते आपण मिक्सरमधून वाटण घेत आहोत, म्हणजेच आपण जे घेतलेले बिस्किट पुडे आहेत. आज मी पहिल्यांदा, आज हे दुसरं लाईव्ह आहे माझं रेसिपीचं, आणि आपल्या गणपती बाप्पाच्या आवडीचे नैवेद्य मी तुमच्या सोबत शेअर करते. तर तुम्ही व्हिडिओला अजिबात स्किप करायचं नाही आहे, लाईव्हमधून कुठेसुद्धा जायचं नाही आहे. एकदम भन्नाट असा पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण आज दोन दिवस झाले मला व्हिडिओ टाकायला जमलं नाही, त्यामुळे मी आज लाईव्ह तुमच्यासाठी पदार्थ घेऊन आलेली आहे. तर मिक्सरमधून आपण घेतलेले जे बिस्किट आहेत ते बारीक करत आहोत. हे बघा, मिक्सरमधून आपण हे अगदी फक्त दूध आणि बिस्किटापासून आपण चॉकलेट मोदक बनवतोय. आता कसे बनवायचे ते तुम्ही पाहिल्यानंतरच तुम्हाला समजेल ना. तर प्लीज मला कमेंट करून सांगा मंडळी. Welcome guys, welcome guys. Sugran Sona या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर ते घेतलेले बिस्किट जे आहेत ते आपण मिक्सरमधून वाटून घेतले. हे बघा, थोडीशी साखरसुद्धा इथे राहिलेली आहे, तर काहीच हरकत नाही. तर हे सगळे मी बिस्किट व्यवस्थित असे मी वाटून घेतलेले आहेत. हे बघा मिक्सरमधून, हे बघा याची पावडर तयार करून घ्यायची. फक्त दुधामध्ये बिस्किट मिक्स करा आणि फटाफट बनवा आपल्या बाप्पासाठी चॉकलेट मोदक. तर हे बघा, लाईव्ह रेसिपी आपली दुसरी रेसिपी आहे. मला प्लीज कुणीतरी कमेंट करून सांगता का माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय हे, प्लीज गाईज. तर हे बघा, इथं आपल्या बिस्किटाची पावडर तर मी तयार करून घेतलेली आहे. आता फक्त आणि फक्त यामध्ये लागेल तसं दूध मिक्स करायचं आहे. हे बघा, तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचतोय का प्लीज कमेंट करून सांगा, कारण मागे एकदा असंच लाईव्ह घेतलं तर त्याचा आवाज रेकॉर्ड नाही झाला, फक्त चित्र दिसत होते. तर प्लीज गाईज, लागेल तसं म्हणजे बिस्किटाला जास्त दूध लागत नाही, पण आपलं हे मिश्रण अगदी घट्टसर गोळा होईपर्यंत याला यामध्ये दूध मिक्स करायचं आहे. तर इथं मला गणपति बप्पा के लिए हम मोदक बना रहे हैं.
सो प्लीज़, आवाज़ येतोय का तुम्हाला माझा? आवाज़ आती है क्या? पिछली बार मैं लाइव आई तो मेरा लाइव ना बिना आवाज़ का ही रिकॉर्ड हो गया. तो पिछली बार भी मैंने लाईव्ह रेसिपी दिखाई थी आपको, इन्स्टंट रवा लाडू कसे बनवायचे ते दाखवले होते मी. सो प्लीज गाईज, मला कमेंट करून सांगा. तर या बिस्किटामध्ये आपण फक्त दूध मिक्स केलेलं आहे आणि थोडीशी साखर घातलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कोण कोण गणपती बाप्पाचे फॅन आहेत? अच्छा ठीक है. पिछली बार मैं जब लाइव आई थी ना, तब ना मैंने इंस्टेंट रवा लाडू दिखाए थे, तब ना मेरा वॉइस चला गया था लाइव का. तभी मैं पूछ रही हूँ कि मैं अभी बड़बड़ बड़बड़ करने जा रही हूँ, लेकिन किस कोई सुनता नहीं. पिछली बार पिछली वीडियो में ना वॉइस नहीं आया, सिर्फ रेसिपी दिख रही थी, कैसी बना रही थी, क्या बना रही थी. तो thank you, thank you so much. Hindi speaking. अच्छा, मराठी येत नाही का तुम्हाला? मराठी नहीं आती क्या? अच्छा ठीक है. हिंदी स्पीकिंग. तर इथे आपण या बिस्किटामध्ये, हमारा चैनल तो मराठी है ना, तो मराठी में बात करना पड़ेगा मेरे को. दादा, मेरे को मराठी में बात करना पड़ेगा. मेरे ऑडियंस है ना मराठी है, आप भी है ऑडियंस, तो मराठी में बात करना पड़ेगा मेरे को. तो इधर मैंने तर इथं मी दूध मिक्स करून घेतलेलं आहे आणि या बिस्किटाच जे पावडर तयार करून घेतली होती ना, त्या पावडरचे ना इथं गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा, हाताला थोडंसं चिटकून बसतं, पण दूध ना लागेल तसंच यूज करा तुम्ही, कारण दूध जर आपण जास्तीचं घातलं ना तर हे पि आपण जे पावडर बनवली त्या पावडरमध्ये काय होतं, थोडं थोडं लागेल तसं दूध घातलं तर हे हळूहळू दूध ऑब्झर्व करून घेते बिस्किटाची पावडर, त्यामुळे यामध्ये लागेल तसंच दूध घाला. याचा मस्त असा गोळा बनवून घेतला. तर मी आता हात ना वॉश करून घेते. हे बघा मस्त. आता इथं आपण मस्त असे मोदक, चॉकलेट मोदक बनवायचे आहेत. तर गाईज, व्हिडिओ थोडासा लांब होतोय, पण रेसिपी खूप इंटरेस्ट आहे, नक्कीच कुठे जाऊ नका लाईव्ह सोडून. आता इथे आपण चॉकलेट मोदक बनवत आहोत. इन्स्टंट चॉकलेट मोदक आहे तो. तर कोणाकोणाच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे मला कमेंट करून सांगा. तर रोज माझे व्हिडिओ अपलोड होत असतात. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. इकडे ना हे बघा, ह्या मोदकाचा साचा घेतलेला आहे मी आणि याला थोडंसं तेल लावून घेते. हे बघा, याला तूप लावते, तूप, तेल नाही, तूप लावून घेते. ह्याच्यातला एक गोळा काढून घेतला. याच्यामध्ये जेवढं बसतं ना हे साच्यामध्ये एकदम इन्स्टंट मोदक आहे. व्हिडिओ करून एडिटिंग करायला वेळ फार कमी आहे माझ्याकडं, म्हणून आज मी तुमच्यासाठी खास लाईव्ह रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या चॅनलवरती भरपूर अशा मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्की बघा, ट्राय करा, मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ही इन्स्टंट मोदकाची रेसिपी आहे. हे बघा, मस्त किती मस्त झालेत बघा बरं मोदक. हे बघा, इथे तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा अगदी दहा रुपयाच्या, हे बघा, दहा रुपयाच्या बिस्किट पुड्यामध्ये अगदी भन्नाट असे चॉकलेट मोदक तयार झालेले आहेत. हे बघा, आणि आपल्या बाप्पाची आगमनाची तयारीसुद्धा त्यासोबत चालू आहे. पण आज मी व्हिडिओ न बनवता लाईव्ह तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. याच्या अगोदरसुद्धा मी एक लाईव्ह व्हिडिओ शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, फक्त त्याचं काय झालं आहे, त्याचा व्हॉइस बंद झालेला आहे. हे बघा, आणि बाकीचे सुद्धा सगळे मोदक असेच बनवणार आहे मी. जास्त वेळ मिश्रण जर हे मळून ठेवलं ना तर ह्याला आणखीन दूध लागू शकतं बरं का. तर मी लगेच दूध मिक्स करून बनवते, त्यामुळे याला मी जेवढं लागेल तेवढंच दूध वापरलेलं आहे. हे बघा, मस्त अगदी मस्त पेढ्यासारखे चॉकलेट मोदक तयार होतात. जास्त खर्च येत नाही हे मोदक बनवण्यासाठी आणि इन्स्टंट पण तयार होतात. आता बऱ्याच जणांना खूप घाई गडबड असते, गौरी गणपती हे अगदी तोंडावर आलेले आहेत आणि घरामध्ये तर मोदक करायला ज्यावेळेस आपण उकडीचे मोदक बनवायचे त्या उकडीच्या मोदकासाठी खूप वेळ लागतो. बऱ्याच आपल्या गृहिणी जॉब करत असतात, तर जॉब करणाऱ्या या गृहिणींसाठी मस्त असं ऑप्शनल आहे, ऑप्शन आहे हे. हे बघा, मस्त सगळे मोदक आपण अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. तर पहिला व्हिडिओ हा आहे माझा. मी पहिल्या व्हिडिओमध्ये फक्त सांगितलं होतं की मी पहिल्या व्हिडिओमध्ये लाईव्ह आले होते, पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी इन्स्टंट तुम्हाला हे दाखवलेलं आहे.
लाडू, रवा लाडू. फक्त तुम्हाला त्यामध्ये चित्रच दिसतील, कारण काय झालंय, त्याचा व्हॉइस गेलाय, त्यामुळे दुसऱ्या लाईव्हमध्ये तुम्हाला फक्त पाहायला मिळेल. हो, ये गणपति बप्पा के लिए बनाया जा रहा है, सो प्लीज़ आप भी बनाकर देख लो. बहुत अच्छे होते हैं ये मोदक और बच्चे तो खुशी खुशी खाते हैं अच्छे से. पहला मोदक तो गणपति बप्पा के लिए, पहला क्या, सभी मोदक मैं गणपति बप्पा के लिए बना रही हूँ. तो इधर मैंने तीन मोदक बनाए. तो आप नए हैं मेरे चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा. और ये सभी मिश्रण का मैं मोदक बनाने जा रही हूँ. आज ना मैं पहली बार नहीं, दूसरी बार लाईव्ह आई हूँ, कारण पहिल्यांदा ना मी रवा लाडू तर दाखवले पण त्याचा व्हॉइस येत नव्हता आणि मला ऑडियन्स पण भरपूर आले, पण कमेंट करून कोणी नाही सांगितलं की व्हॉइस ओव्हर येत नाही आहे तुमच्या व्हिडिओचा. तो thank you, thank you भैया जी, आपने हमें बताया कि हमारा वॉइस ठीक ठाक आ रहा है. तो ये गणपति बप्पा के आगमन की तैयारी चल रही है हमारे घर. तो मैं आज गणपति बप्पा और बच्चों के लिए मैं चॉकलेट मोदक बना रही हूँ. तर चॅनेल आपलं मराठी आहे, पण बघणारे काही ऑडियन्स आपले हिंदी पण असतात, त्यामुळे मला मध्ये मध्ये हिंदी पण बोलावं लागतंय. तर इथे मी तुम्हाला सांगते, मी तीन बिस्किट पुडे यूज केलेले आहेत. तीन बिस्किट पुड्यामध्ये मला किती मोदक झाले हे तुम्हाला मी सांगते. तर तुम्ही लाईव्हच आहात तर लाईव्ह रेसिपी तर पाहतायच ना, तर यामध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर साधारण तीन बिस्किट पुड्यामध्ये म्हणजे तीस रुपयेमध्ये किती मोदक तयार होतात. तर हमारे यहाँ म्हणजे आमच्या इथं पाऊस येतोय, तर तुमच्याकडे पाऊस आहे का? अगदी गणपती बाप्पा येणार म्हणलं की मस्त असं वातावरण झालेलं आहे. तर सगळे धरणी आकाश हे सगळे स्वागतासाठी उत्सुक आहेत गणपती बाप्पाच्या, त्यामुळे आज दुपारपासूनच पाऊस चालू झालेला आहे आमच्याकडं. इथं आपण इन्स्टंट चॉकलेट मोदक बनवले आहेत. जे आत्ता लाईव्ह आलेत ना त्यांच्यासाठी ना, त्यांनी आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच चॅनेलवर जाऊन आपले लाईव्ह झाल्यानंतर तुम्ही मोदक बघू शकता कसे बनवले ते, कारण मी लाईव्ह रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे बघा, मी काहीच यात यूज केलेलं नाही, फक्त आपण बिस्किटच्या पुड्या बिस्किटामध्ये फक्त दूध मिक्स करायचे आणि बाप्पासाठी बनवायचे आहेत इन्स्टंट चॉकलेट मोदक.
तर पटकन आणि कुणालाही करता येतील अशी ही रेसिपी आहे आपल्या मोदकाची. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि इथं सगळे मोदक मी बनवून घेते. हे बघा, साधारण इथं मला तीस रुपयेमध्ये सात ते आठ एवढे मोदक होऊ शकतात. हां, आठ ते नऊ, आठ ते नऊ मोदक आपल्या बाप्पासाठी. आणि हो, याला खूप काही खर्च होत नाही आहे. चॉकलेट वेगळं विक विकत आणायची गरज नाही. फक्त इन्स्टंट तीस रुपयेमध्ये, अगदी तीस रुपयेमध्ये मस्त असे चॉकलेट मोदक, साधारण अकरा मोदक तरी होतील आपण छोटे छोटे केले तर. तर मी बघते इथं किती मोदक बनतायत. जास्त अजून एखादा पुडा वाढवला तर अकरा मोदक चार बिस्किटांमध्ये चार. मंडळी, रोज तुम्ही माझी व्हिडिओ पाहत असता, तर आज ना मी तुमच्यासाठी लाईव्ह रेसिपी घेऊन आलेली आहे. सॉरी गाईज, कॉल आ गया था. तर आता मी इथं बनवलेत किती, इथं दोन, असे किती मोदक झाले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा मोदक यामध्ये आरामात होतात. अकरा मोदक आरामात होतात. No cooking, no frying, only biscuits आहे. फक्त दहा रुपयाच्या बिस्किटामध्ये मस्त असे चॉकलेट मोदक तयार झाले. हे बघा, लाईव्ह रेसिपी आहे. दहा रुपयाच्या बिस्किट पुड्यामध्ये आपल्या गणपती बाप्पासाठी चॉकलेट मोदक बनवलेत मी. हे बघा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सुद्धा दहा दिवसामध्ये कधीच कधीही असे इन्स्टंट मोदक बनवू शकता. हे बघा, काहीच नाही, फक्त बिस्किटमध्ये दूध मिक्स करायचं आणि बनवायचे असे मस्त चॉकलेट मोदक. चला चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा लाईव्हसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अरे ये फ्राई करने ना, ये गणपति बप्पा के लिए मोदक बनाए हैं हमने, ये फ्राई वगैरह नहीं होता, तो इंस्टेंट मोदक है ये. और ये मिठाई है गणपति बाप्पा के लिए. तर चला बाय मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा लाईव्हसोबत. Bye everyone.